माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आपल्या बहिणीचं? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी नाश्ता? माझा पण चहा नाश्ता झालेला आहे आणि म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा आणि तर म्हटलं चला आपल्या भाऊ बहिणींसोबत बोलावं 5 मिनटं आणि मग जावं आपल्या कामावर. तर कसं काळं काळं वाटतं, व्यवस्थित दिसत नाही. तर माझा मोबाईल खराब झालेला आहे, त्याच्यामुळं असं दिसतंय. तर आता कसा असला तरी काढावाच लागणार आहे व्हिडिओ. काळं दिसतं असं, कमी जास्त कमी जास्त होतं त्याचा असा उजेड मोबाईलचा, तर व्यवस्थित दिसत नाही. बाहेर पाऊस पडतोय. तर काय बोलायचं आपल्याला तर विसरून जाते. आता वाजलेले आहेत 7:30 सकाळचे. मस्तपैकी पोहे खाऊन आलेली नाश्त्याला आणि चहा चहा पोहे. सकाळी सकाळी थोडं खाल्लं ना तर बरं वाटतं, नाहीतर नाही खाल्लं ना तर मग चक्कर येतात. मग 2-3 दिवसापासून मला सारखी चक्करच येत होते. डोक्यात असा त्रास होतो ना, अचानक असे चालता चालता पण चक्कर येते, काम करता करता पण. तर काय समजत नाही. आणि जे चष्मा आहे माझा, पण पुन्हा डोळे तपासावं लागते मला असं वाटते. कशामुळे त्रास होतो ते डॉक्टरकडे जावं लागेल. तर सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्टची गरज आहे मला. आणि व्हिडिओ बघत जा, लाईक करा, कसे वाटते व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर रोजच्या रोज आता व्हिडिओ येणार माझे. आणि काही तब्येत बरी नसली, काही टेन्शन असलं थोडंसं, तर मग नाही येत त्या दिवशी व्हिडिओ आणि मग इच्छा पण होत नाही मग व्हिडिओ टाकायची, असं होतं. मग एखाद्या दिवस 2 व्हिडिओ 3 व्हिडिओ मग टाकत राहते असं. मग एक दिवस वेळ असला, टाईम असला तरी मग टाकू नाही वाटत, इच्छा नाही होत मग. तर चला चालायचंच. तर आपले आता 2000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर आपल्या भावा बहिणींना thank you so much, सगळ्यांचे धन्यवाद. आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. पण आता माझा टाईम पूर्ण होते, वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. तर हे टेन्शन आहे मला आता, वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर काय प्रोसेस असते मग ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तेवढं त्याच्यातलं मला काही माहिती नाही, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकडे जावं लागेल, आपले मोठे यूट्यूबर असतील त्यांच्याकडं. बघू आता रविदादा शिंदे आहेत त्यांच्याकडं गेलं तर जाऊ, त्यांच्याकडूनच माहिती घ्यावं लागणार आहे, त्यांच्याकडे जावं लागणार आहे, विचारावं लागणार आहे. करते ते सपोर्ट करते सगळ्यांना. बऱ्याच आपल्याला जे आपल्या बहिणींना माहिती नव्हतं यूट्यूबचं काही, तर त्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. मी त्यांचे व्हिडिओ बघते रोज, तर चांगले ते, त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे आणि करतात ते मदत करतात. ज्यांना माहिती नाही त्यांचं ते चॅनल ते मोनोटाईज का काय ते करून देतात ते. तर बघू आता त्यांच्याकडे जावं लागेल. चला, काय बोलायचं ते विसरून जाते आणि बसते निवांत असे डोक्यात असं विचार घेऊन, टेन्शन घेऊन. जे बोलायचं राहतं ते बोलायचं बाजूलाच राहतं आणि उगं टेन्शन घेऊन बसते अशी येड्यासारखी. काय करायचं? यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं म्हणजे सोपं नाही आहे. वेळ काढून व्हिडिओ टाकावं लागते, टाईम म्हणजे कामातून आपल्याला टाईम काढावा लागतो, बाहेरच्या कामातून, घरच्या कामातून. आणि आपलं हे एक सोशल मीडियावर म्हणजे ते एक आपलं कामच आहे, तर ते आता करायलाच लागतं आहे. आपण हे काम जसं करतो ते आपल्याला काम गरजेचंच आहे, कारण त्याच्यातून आपल्याला दोन पैसे भेटते. तर बघू आता तुमचा सपोर्ट असला भावांना बहिणींना तर मला सक्सेस होईल मी, तर सपोर्ट करा प्लीज. माझा व्हिडिओ टाकायचं काम करते मी, माझे प्रयत्न तर चालूच आहे, पण बघू आता देवाने साथ दिली पाहिजे आणि तुमची साथ पाहिजे बस, बाकी काही नाही. तुम्ही व्हिडिओ बघितले, सपोर्ट केला तर मी पुढं जाऊ शकते. तर प्लीज सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा.
आणि माझी म्हणजे खूप इच्छा आहे, आता हे काम करून करून मला खूप कंटाळा आला आहे. आज 25 वर्षापासून मी काम करते. खूप म्हणजे त्रास आहे, पण त्या स्वतःचं आपल्याला काहीतरी म्हणजे करायचं आहे अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही सपोर्ट केला तर होईल सगळं काही, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. आत्तापर्यंत खूप कष्ट करत आले, खूप काम करत आले मी. लय हालातीमध्ये दिवस काढलेले, तर असं वाटतं कुठंतरी चांगले दिवस यायला पाहिजे. पण आत्तापर्यंत माझ्या जीवनात चांगले दिवस नाही, असेच दिवस हालातमध्ये काढलेले आहेत मी. फक्त लहानपणी काय तेवढे माझे चांगले दिवस होते तेवढेच, त्याच्यानंतर लग्न झालं आणि पुन्हा माझं जीवन बरबाद झालं सगळं. काय सांगायचं तुम्हाला, सांगायसारखं खूप चांगलं आहे, म्हणजे सगळंच सांगायसारखं आहे भरपूर, पण कधी सांगू वाटतं कधी नाही सांगू वाटत. आत्तापर्यंत म्हणजे कोणालाच मी सांगितलेलं नाही आहे की मला असं होतं का तसं होतं, तिथं त्रास काय होतं काय, कधीच नाही कोणाला सांगितलं. आणि जरी सांगितलं तर कोण काय करतं आहे, आपलं आपल्याला सहन करावं लागतं. एकदा लग्न करून दिलं. फक्त माझे मिस्टर चांगले होते, बाकी कोण चांगलं नव्हतं. बाकीचे सगळ्यांनी मला त्रास दिलेला आहे, भावांना बहिणींना खूप त्रास दिलेला मला. सांगन तुम्हाला मी. आणि लग्नाला माझ्या फक्त 2 वर्ष झाले होते आणि त्यात असं झालं. सासू सासऱ्यांनी नंदांनी खूप त्रास दिलेला मला. लय सांगायसारखं आहे, सांगन तुम्हाला मी थोडं थोडं. मिस्टर चांगले होते पण देवाने नाही ठेवलं त्यांना, आणि माझ्या जीवाची अशी हाल झाली. असं वाटत होतं लग्न नसतं केलं तर बरं झालं असतं, का लग्न केलं असं मी.
2 वर्षातच माझं एवढं जीवन बरबाद झालं. असं कोणासोबत व्हावं नाही. मिस्टर लय चांगले होते माझे, पण देवाने नाही ठेवलं त्यांना. काय सांगायचं, मला वाटत नव्हतं असं होईल म्हणून. पुढे आयुष्याची वाट लागली माझ्या. मला वाटत होतं का देवा आपण लग्न नसतं केलं तर बरं झालं असतं, का केलं असं लग्न, असं झालं 2 वर्षातच. त्याच्यात मुलगा झाला एक. एवढ्या परिस्थितीतून दिवस काढलेत मी. तुम्हाला सविस्तर सांगन मी कसं झालं, काय झालं, माझं लग्न कधी झालं, किती दिवस सासरघरी राहिले, किती वर्ष राहिले, मग त्याच्यानंतर काय झालं, सगळं सांगन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये. सारं असं सविस्तर सांगन म्हणजे तुम्हाला समजून. आता मी आपलं थोडंसं शॉर्टकट शॉर्टकट बोलते, पण सविस्तर तुम्हाला मी सगळं सांगन. आणि तुम्हाला जर कमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही सांगू का नको सांगू ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हापासून मला जगायची इच्छाच नव्हती म्हणजे अशी, पण मुलाकडे बघून जगणं होतं त्याच्यासाठी. कधी बाबा आपलं एवढं चांगलं म्हणजे मिस्टर चांगले होते, आपलं लग्न झालं, 2 वर्ष झाले, मिस्टरांचं असं झालं का, आपल्या आपल्या आयुष्यात असं झालं का, एवढं दुःख आलं आपल्याला. म्हणजे माझं लग्न करून काही फायदाच नाही झाला. शाळेतल्या मैत्रिणी भेटायला यायच्या मला, कांता तुझं असं झालं, लग्न तरी कशाला केलं होतं गं तू आत्ताच, तर घरच्यांनी करून दिलं, माहिती होतं का आपल्याला पुढं असं होईल म्हणून. लय वाईट वाटायचं मला.
माझ्या मैत्रिणी शिकायच्या त्यावेळेस त्या 12वीला होत्या. माझं 10वी झाल्यावरच लग्न करून दिलं होतं. असं वाटायचं आपल्या मैत्रिणी म्हणजे शिकत्यात, कॉलेजला गेल्यात, 12वी वर्ष आहे त्यांचं. मी जर लग्न केलं नसतं, माझं करून दिलं नसतं तर मी पण 12वीला समजा असते. पण 10वीत असतानाच लग्न जमलं, लग्न करून दिलं. पुढं असं झालं, लय वाईट वाटायचं, जगूच वाटत नव्हतं. सगळे म्हणायचे पोरासाठी बघ, पोरासाठी, पोराकडं बघ. आपल्याला बी वाटतं ना, कोणी मैत्रिणी कोणी आल्या माहेराला, जोडीने आल्या गाडीवर, आपल्याला बी वाटतं आपला नवरा असता, मिस्टर असता, आपण बी असं आलो असतो, आपण पण असं खुशीच आलो गेलो असतो, असं वाटायचं. लय दुःख होते, मनातले मनातच ठेवायचे, बोलून बी दाखवलं. सणाला यायच्या मुली, पंचमीला, दिवाळीला हसून खेळून यायच्या त्या, राहायच्या 2 दिवस जायच्या. मला बी वाटायचं मी पण अशी आले असते, गेले असते, पण माझ्या नशिबातच नव्हतं तसं. चला भावांनो बहिणींनो, व्हिडिओ मोठा होते, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते मी तुम्हाला. चला ठेवते.